वडेट्टीवार बोलताना जरा संयम बाळगा, वडेट्टीवारांची अजित पवारांवरती टीका करण्यात आली. आता मिटकरींनी फटकारला आहे. वडेट्टीवार यांनी अजित पवारांवरती आता टीका केल्यानंतर मिटकरी यांची प्रतिक्रिया समोर येते. मिटकरी यांनी वडेट्टीवार बोलताना जरा संयम बाळगा असं म्हणत फटकारलं आहे.
गब्बर सिंगच्या डायलॉग सुचत असतील आणि अशा प्रकारे बेटा बिटा असं अजितदादाला म्हणत असतील तर मग आम्ही त्यांना विचारू शकतो आता, क्यों रे सांबा, चंद्रपूर में दारूबंदी बंद करने के लिए कितने खाए और कितने आदमी थे, त्याच्यात किती जण होते, दारूबंदी उठवण्याकरता कोणाकोणाकडून डील केली, हे आता शोलेच्या माध्यमातून आम्हाला बोलायला लावू नका. नाही तर एके हंगलचा पण एक दुसरा डायलॉग आहे शोलेमध्ये, बेटा सबसे ज़्यादा बदनसीबी क्या होती है, बूढ़े बाप के कंधों पे जवां बेटे का जनाजा. त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षाची अर्थी काढून स्वतःचा खांदा त्याला वापरू नये, नाहीतर त्यांना त्याच तोडीस उत्तर देता येते. वडेट्टीवारांनी त्यांचं तोंड आवरावं, नाहीतर त्यांना आम्ही शोलेपेक्षाही चांगला डायलॉग म्हणू शकतो.